मूर्तिजापूर तालुक्यातील नागपुरी सुप्रसिद्ध पुरातन श्री लंकेश्वर मंदिराला रामायणकालीन महत्त्व असून श्रीरामांच्या बंधूंनी या ठिकाणी पयस्विनी उर्फ पूर्णा नदीच्या तीरावर लंकेश्वर महादेवाची स्थापना केल्याची आख्यायिका आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी पयस्विनी उर्फ पूर्णा नदीच्या पवित्र जलाने महादेवाचा महादेवाला अभिषेक करण्याची परंपरा वर्षानुवर्ष सुरू आहे. श्रावण महिन्यात पंचकोशातील लंकेश्वर येथून पवित्र जल पायदळ कावळीने शिवभक्त मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील कंझरा येथील कळमगंगा नदीच्या तीरावरती पुरातन जागेश्वराची मंदिर आहे. श्रावण महिन्यामध्ये पंचकोशीतील महिला व पुरुष यांची अभिषेकासाठी नेहमी वर्दळ राहते. गावातील संपूर्ण गावात आपापल्या घरासमोर रंगरांगोळी काढून भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. बालगणेश शिवमंडळाने गावात वर्गणी करून भव्य शिवशंकराची मोक्षदानमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून आज पवित्र जलाने अभिषेक करून कावडीचा समारोप करण्यात आला. बालगणेश शिवभक्त कावड उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष वाशिमकर, सुनील काळेकर, विनोद लाहोरकर, अमोल ढोरे, ललित टोंपे, दिनेश नागोलकर समस्त मित्र परिवार यांनी अथक परिश्रम घेतले. रिपोर्टर धनराज सपकाळसह नरेंद्र वाढवणकर, कंझरा, मूर्तिजापूर.